मित्रांनो, 5 दशकांहून अधिक काळ राजकारणात सक्रिय राहिलेले, महाराष्ट्राच्या नकाशावर आपला ठसा उमटवणारे, कोणत्याही परिस्थितीत आपल्या राजकीय ध्येयासाठी फोकस न सोडणारे नेते म्हणजे शरद पवार. महाराष्ट्रात ते असोत की दिल्लीत पवारांचा फॅक्टर नेहमीच महत्त्वाचा ठरला. आता पाहूया त्यांच्या आयुष्यातील 9 महत्त्वाच्या राजकीय घटना ज्यांनी महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण कायमचं बदललं. मित्रांनो, 1977मध्ये भारतात आणीबाणी होती. काँग्रेस फुटली आणि महाराष्ट्रात 2 गट उभे राहिले, इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस. यशवंतराव पाटील आणि वसंतदादांनी मिळून काही नेत्यांनी महाराष्ट्राची सत्ता पकडली होती. पण मित्रांनो, सरकारमध्ये असंतोष वाढला आणि असंतोषाला उत्तर देताना शरद पवारांनी आपला पहिला मोठा डाव रचला. शरद पवार आणि त्यांच्या 40 समर्थक आमदारांनी सत्तेतून बाहेर पडताच पुनः सरकार स्थापन केलं आणि ते झाले महाराष्ट्राचे सर्वात तरुण मुख्यमंत्री, फक्त 38 वर्षांचे. आणि मित्रांनो, या निर्णयाचा परिणाम म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण पूर्ण बदलून गेलं. त्यावेळी वसंतदादांच्या पाठीत खंजीर खुपसला असंही म्हटलं गेलं. पण शरद पवार हे फक्त नकार देणारे नाहीत, ते हे राजकीय धैर्य आणि दूरदृष्टी असणारे नेते होते. पवारांचं पहिला सरकार बरखास्त झालं, पण त्यांनी हार मानली नाही. त्यांनी काँग्रेसमध्ये परत येण्याचा निर्णय घेतला, कारण महाराष्ट्रात आणि पार्टीमध्ये नेतृत्वाची गरज होती. 1984मध्ये पवारांनी बारामतीतून लोकसभा निवडणूक जिंकली, परंतु लगेच महाराष्ट्राकडे परतले. त्यांचं ध्येय स्पष्ट होतं, राजकारणात फक्त सत्ता नाही तर प्रभाव ठेवणं. मुंबई दंगल झाली. 6 डिसेंबर 1992 रोजी बाबरी मशीद पाडली गेली. राज्यात धार्मिक दंगली सुरू झाल्या. या नाट्याच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांनी तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपद स्वीकारलं. मित्रांनो, हे त्यांनी अनिच्छेने केलं, पण महाराष्ट्राच्या हितासाठी केलं. या काळात त्यांना दिल्ली पंतप्रधान पदाची संधी होती, पण त्यांनी महाराष्ट्राची सत्ता, शहराची शांती यांना प्राधान्य दिले. सोनिया गांधींच्या सक्रिय राजकारणानंतर काँग्रेसमध्ये बळकट नेत्यांसोबत वाद निर्माण झाले. शरद पवारांनी स्वतःचा मार्ग निवडला, राष्ट्रवादी काँग्रेस. मित्रांनो, हा फक्त पक्ष नव्हता, हा राजकीय धाडसाचा निर्णय होता. 1999मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढल्या आणि मग महाराष्ट्रात आघाडीची सत्ता स्थापन झाली आणि केंद्रात अटल बिहारी वाजपेयींचं सरकार चालू होतं. 2019मध्ये महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो पूर्ण नाट्यमय होतं. भाजप 2014 प्रमाणे सत्तेत, शिवसेना त्यांच्या विरोधात आणि महाविकास आघाडी. हा सर्व संकल्प तयार करण्यासाठी शरद पवारांनी आपला राजकीय अनुभव, मुत्सद्दीपणा वापरला. शिवसेनेशी, काँग्रेसशी आणि राष्ट्रवादीनं त्यांनी सगळे एकत्र आमदार आणले. फडणवीस सरकार काही वेळात पाडलं, अजित पवारांचं सरकार पाडलं, उद्धव ठाकरे राज्याचे मुख्यमंत्री बनले. हे शरद पवारांच्या डावपेचाचा चमत्कार आहे मित्रांनो. मित्रांनो, राजकारण फक्त एकच मैदान नाही. पवार साहेब क्रिकेटमध्येही धुमाकूळ घालत होते. 2004मध्ये BCCIच्या अध्यक्षपदासाठी त्यांनी पराभव झेलला, पण पुढच्या वर्षी वाढत गेलेलं आपलं सामर्थ्य सिद्ध करत पवार साहेब BCCIचे अध्यक्ष झाले.
त्यांच्या काळात IPLची सुरुवात झाली, क्रिकेटचं व्यावसायिक स्वरूप बदललं. आणि मित्रांनो, शरद पवार हे फक्त क्रिकेटच्या संघटनांमध्येच नाही तर देशी खेळांमध्येही प्रभावशाली ठरले. शरद पवार हे सामाजिक समता आणि मराठवाडा विकासाचे नेते आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामविस्तारामध्ये त्यांनी राजकीय धाडस, दूरदृष्टी आणि सहमतीचं माहेरघर उभं केलं. 1978 पासून चालत आलेल्या प्रक्रियेनं 14 जानेवारी 1994 रोजी अंतिम निर्णय झाला. मित्रांनो, एक निर्णय जे फक्त शिक्षण नाही तर समाजकारण बदलणार होतं. शरद पवार सलग 10 वर्षे केंद्रीय कृषी मंत्री राहिले. 2008मध्ये त्यांनी 72,000 कोटींच्या कर्जमाफीची घोषणा केली. मित्रांनो, याचा फायदा फक्त काही शेतकऱ्यांना नाही तर देशभरातील कृषी धोरणांवर प्रभाव पडला. या निर्णयामुळे शेतकरी कर्जबाजारी संकटातून मुक्त झाले आणि राजकीय फायदाही पवारांना मिळाला. अजित पवारांच्या बंडानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचा इतिहास आणि भविष्य शरद पवारांच्या हातात आहे. निवडणूक आयोगानं 6 फेब्रुवारी 2024 रोजी निकाल दिला, पण शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात सगळ्या आमदारांना एकत्र आणून आपली बाजू सिद्ध केली. मित्रांनो, 84 वर्षाच्या वयातही राजकारणातील शरद पवारांचे डावपेच, धाडस आणि अनुभव अविश्वसनीय. मित्रांनो, या सगळ्या घटनांमधून आपल्याला एक गोष्ट समजते, शरद पवार फक्त नेते नाहीत, ते महाराष्ट्राचं राजकारण चालवणारे, धोरणात्मक आणि दूरदृष्टीने विचार करणारे फॅक्टर आहेत. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.